मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील सध्याच्या आघाडीच्या अभिनेत्रीपैकी एक असलेली अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. छोट्या पडद्यावरील जुळून येती रेशीमगाठी या मालिकेद्वारे तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केला. मालिकेसोबतच तिने बऱ्याचशा मराठी चित्रपटातसुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. सध्या प्राजक्ता माळी ही महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसते. तर प्राजक्ता माळी ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. तिचे लेटेस्ट फोटोशूट आणि महाराष्ट्राच्या हास्यजत्रेचे सेटवरील काही फोटोज, नवीन प्रोजेक्टची माहिती ती चाहत्यांबरोबर शेअर करत असते. यासोबतच तिचा प्राजक्ता राज हा जो ज्वेलरी ब्रँड आहे याविषयीसुद्धा माहिती ती चाहत्यांबरोबर शेअर करते. तथा प्राजक्ता कुंज या तिच्या फार्म हाऊस संदर्भातील माहितीसुद्धा ती सोशल मीडियावर नेहमीच शेअर करत असते. तर अशातच तिने नुकताच शेअर केलेला एक व्हिडिओ सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्रीने एक खास फोटोशूटच्या कॅमेऱ्यामागची गंमत चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. तर प्राजक्ताने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये तिच्या काही फोटोशूटचे BTS म्हणजेच कॅमेऱ्यामागचे क्षण पाहायला मिळत आहे. त्याचसोबत तिने काही जाहिरातींसाठी केलेल्या फोटोशूटची खास झलकही पाहायला मिळते. या संपूर्ण व्हिडिओमध्ये प्राजक्ताचा मजेशीर व गमतीशीर अंदाज पाहायला मिळतोय. या व्हिडिओच्या खाली लिहिलेल्या कॅप्शनमुळे तिने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. तर या व्हिडिओखाली तिने कर्ज फेडायला करावं लागतं सगळं असं गमतीशीर म्हटलं आहे. या व्हिडिओला चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा चांगला प्रतिसाद दिला आहे. कमेंट्स करत चाहते लिहित आहेत, किती सुंदर, छान, एकदम भारी दिसतेस तू, साडीमध्ये खूपच सुंदर दिसते, अशा नाना विविध प्रकारच्या कमेंट्स करून तिचं कौतुक केलं आहे. तर काही दिवसापूर्वीच प्राजक्ताने प्राजक्ता कुंज असं फार्म हाऊससुद्धा खरेदी केलं आहे. कदाचित याच फार्म हाऊसच्या कर्जाचे हप्ते प्राजक्ताला भरण्यासाठी ही गंमत करावी लागत असावी. तर प्राजक्ताच्या या व्हिडिओविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.